घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेचं बचावकार्य अखेर त्रेसष्ट तासांनी संपल्याचं जाहीर करण्यात आलं. पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी घटनास्थळी शेवटची पाहणी करत हे बचाव कार्य संपल्याची घोषणा केली. सोमवारी संध्याकाळी मुंबईत जो सोसाट्याचा वारा आणि पाऊस आला त्यात आशियातील सर्वात मोठं होर्डिंग अशी नोंद असलेलं घाटकोपर पूर्व द्रुतगती महामार्गावरील होर्डिंग कोसळलं आणि कोसळलं ते थेट नजीकच्या पेट्रोल पंपावर जाऊन आदळलं. या दुर्घटनेमध्ये सोळा जणांचा मृत्यू झाला तर पंचाहत्तर जण जखमी झाले. जखमींवरती नजीकच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमी आणि मृतांच्या कुटुंबियांना राज्य सरकारनं आर्थिक मदत देखील जाहीर केली. या दुर्घटनेचं कारण जाणून घेण्यासाठी पालिकेनं व्हीजेआयटीची मदत मागितली. या घटनेची सारी जबाबदारी रेल्वे प्रशासनाची असल्याचं सांगत मुंबई महापालिकेनं आधीच यातून अंग काढून घेतलंय. तर ज्या इगो मीडियाकडे या होर्डिंगचं कंत्राट होतं त्याचा मालक भावेश भिंडेचा मुंबई पोलीस सात पथक शोध घेत आहेत.